बाळ, जर तुला अट्टहासाच धरायचा असेल तर एका जन्माच्या पित्याच्या मांडीवर बसायचा नाही, तर जगताचा पिता जो आहे त्याच्या मांडीवर बसण्याचा धर. आणि मग मात्र छोटेसे ध्रुव बाळ आईला विचारते, आई त्याकरिता मला काय करावं लागेल ग? आईने सांगितलं, बाळ त्याकरिता तुला वनात जावं लागेल आणि वनात जाऊन मात्र भगवंताची आराधना करावी लागेल, तपस्या करावी लागेल. ध्रुव बाळाला काहीच माहिती नाही, सर्वस्व मात्र त्यागून ध्रुव बाळाने ठरवलं की मी मात्र जगतपित्याच्या मांडीवर बसेल. आणि त्याकरता छोटेसे ध्रुव बाळ निघाले, सर्वांचे चरण स्पर्श केले आणि वनाच्या दिशेने निघाले. मार्गक्रमण करायला प्रारंभ केला, कारण आईने सांगितलं होतं, खो करे आशा जगत की हो करती दीन, धोकर मन प्रेम आश्रमे हो प्रभुपद में लीन. आणि म्हणून या प्रभुपदात भगवत नाम चिंतनात मात्र रममाण होण्याकरिता निघाले ध्रुव बाळ. वनामध्ये जायला लागले आणि रस्त्यात भेटले तर नारद महर्षी. आणि नारद महर्षींनी सांगितलं, अरे तू एवढूसा, त्यातल्या त्यात तू मात्र राजाचा पुत्र, घरी झोपायला तुला गादी मिळायची, छान बिछाना होता, दिवाण होता, आता तुला कुठं मिळणार एवढं? वनात तुला काही हे मिळणार नाही, तुला खाली जमिनीवरती झोपावं लागेल. तरी ध्रुव बाळ म्हणतो हरकत नाही. एवढंच नाही तर अरे या वनामध्ये मात्र हिंसक पशु पक्षी आहेत, प्राणी आहेत, ते तुला इजा करतील. ध्रुव बाळ म्हणतोय हरकत नाही, जा जा घरी परत जा. नारदजींनी म्हटलं, ध्रुवबाळ म्हणाले मी मात्र घरी परत जाणार नाही. का? हाची माझा नेम न फिरे माघारी, बैसलो शेजारी गोविंदाच्या.
बैसलो शेजारी गोविंदाच्या गोविंदाच्या, हाची नेम आता न फिरे माघारी, हाची नेम आता न फिरे माघारी.
बैसलो शेजारी गोविंदाच्या. बैसलो शेजारी, शेजारी गोविंदाच्या, गोविंदाच्या, गोविंदाच्या. हाची माता न फिरे माघारी, हाची माता न फिरे माघारी, हाची माता न फिरे माघारी.
नारदाने अनेक प्रयत्न केले, जा परत. ध्रुव बाळ गेले नाहीत. हाच माझा नियम आहे, मी परत जाणार नाही जोपर्यंत मात्र गोविंदाच्या शेजारी बसत नाही. आणि म्हणून ध्रुव बाळ पलटले नाही, तरीही निघाले. आणि मग मात्र नारद महर्षींनी ध्रुव बाळाला सांगितलं, बाळ तुझी मात्र अट्टहास बघून मी प्रसन्न झालोय आणि तुला सांगतो, जा मधुवनात जा आणि मग काय कर तर गोविंदाची मानस पूजा कर. आणि त्याकरिता मात्र, कारण वनात कुठं अगरबत्ती, धूप, दिवा, कापूर, तेल, अक्षदा, गंध काहीच नाही. मग अशा वेळेस काय करावं तर मानस पूजा करावी. मनाने मात्र भगवंताला सर्व अर्पण करता यावं आणि करावं, त्याकरिता ही पूजा सांगितली तर ध्रुव बाळाला. आणि ध्रुव बाळाला ही मानस पूजा करायला सांगितली आणि मंत्र उपदेश केला. त्यावेळेला ध्रुव बाळाला मंत्र दिला आणि त्या मंत्राचं अखंड मात्र अविरत तू जप कर, निश्चित भगवंत तुला शेजारी घेऊन बसल्याशिवाय राहणार नाही सांगितलं. आणि जो मंत्र ध्रुव बाळाला दिला तो आहे ओम
नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि बोल.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि बोल.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि बोल.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय या नामाचं अखंड मात्र ध्रुव बाळ जप करत हळूहळू दिवस निघू लागलेत आणि अन्न एवढंच नाही तर पाणी सुद्धा त्यागलं आणि भगवंताच्या नामात ध्रुव बाळ दंग होऊ लागले. अविरत दंग होता होता मात्र अखंड करता करता 6 महिने झाले आणि 6 महिन्यामध्ये मात्र देवाधिदेव आधिपत्य करणारे गोप गोपेश्वर राजराजेश्वर योग योगेश्वर भगवंतानी या ध्रुव बाळाच्या भक्तीला प्रसन्न होऊन चतुर्भुज रूप धारण केलं आणि ध्रुव बाळासमोर प्रकट झाले. ध्रुव बाळाने मात्र भगवंताचं दर्शन घेतलं आणि हे चतुर्भुज रूप पाहून मात्र देवाधी अधिपत्य करणारे श्री विष्णू भगवंत, भगवंताला नमन केलं की मी मात्र अट्टहास धरला आणि माझ्याकरिता तुम्ही माझ्या भक्तीला अवघ्या 6 महिन्यामध्ये या बालकाला धावून आलेत. आणि जेव्हा भगवंत प्रसन्न झाले, चतुर्भुज रूप धारण केलेलं आहे आणि म्हटलेत काय मागा काय हवंय ते. त्यावेळेला ध्रुव बाळाने मात्र काय मागितलं नाही, तर फक्त काय माझा अट्टहास होता तुमच्या शेजारी बसण्याचा, आणि तो भगवंताने पूर्ण केला. पुढे ध्रुव बाळाने भगवंताची स्तुती केली. अंत प्रविशमी मां प्रसुतम संजीवयत्न खलु शक्तिधरस्वधाम्नाम अन्यांच हस्तचरणश्रवणत्वगादिं प्राणानमो भगवते पुरुषाय तुभ्यं. आणि मग पुढे भगवंतानी ही ध्रुव बाळाची इच्छा पूर्ण केली आणि ध्रुव बाळाला अढळ पद प्राप्त करून दिलं. आणि तिथून ध्रुव बाळ परत निघाले आपल्या आई वडिलांकडे. आणि एवढं काय तर हळूहळू लहानाचे मोठे झाले, राज्यकारभार दिला, विवाह झाला, पुत्र झाला वेणू. आणि या वेणूपासून पुढे मात्र त्याच्या भुजेचं मंथन केलं आणि पुढे पृथू आणि पृथू राजा झालेत. आणि या राजा पृथूचा देखील विवाह झाला आर्चीसोबत. आणि यांच्या उदरी मात्र भगवंत प्रगटले. याच राजाने मात्र अनेक अश्वमेध यज्ञ केलेले आहे. आणि ज्या वेळेला भगवंत प्रसन्न झाले, म्हणाले मागा, तर भगवंताची कथा, कीर्तन, भजन श्रवण करण्याकरिता या राजाने धन, संपत्ती, ऐश्वर काहीच मागितलं नाही. फक्त देवाने मागा म्हटल्यानंतर देवा मला 10,000 कानं द्या की त्या कानाने मी मात्र तुमचं गुणानुवाद, रसानुवाद, कीर्तन, लीला श्रवण करेल. अशा मागणं मात्र भगवंताला मागितलं आणि पुढे प्रजेला उपदेश केला. पुरंजन आणि पुरंजनी आख्यान आलेलं आहे. आणि इथे चतुर्थ स्कंद समाप्त होऊन पंचम स्कंदाला प्रारंभ होते. मानस पूजा कशी करावी ही ध्रुव बाळाला सांगितल्यानंतरही याच वंशामध्ये पुढे प्रियव्रत राजा झाले आणि त्यांच्यापासून अग्निघ, नाभी, नाभीचा विवाह झाला मेरुदेवी सोबत, त्याला पुत्र झाले ऋषभदेव. आणि या ऋषभदेवांच्या वंशामध्ये भरत जन्माला आले. आणि या भरतापासून वर्णन आहे की आपल्या देशाला नाव पडलं कोणतं? भारत.
हा राजा आहे. आपण ज्या देशात राहतोय तो भारत देश अनेक नावाने ओळखल्या जात आहेत. त्यात प्रामुख्याने 7 आहेत: भरद्वाज खंड, आर्यावर्त, हिंदुस्थान, भारत, इंडिया, हिमवर्ष आणि अजनावर्ष. आणि या भारत देशामध्ये मात्र अनेक थोर महापुरुष, तत्वज्ञानी, विज्ञानवादी, अध्यात्मवादी, अनेक सामर्थ्य, शक्तिशाली, बलशाली, विद्या, गुण, लीला, संकीर्तन संपूर्ण असणारे अधिपती झालेले आहेत याच भारत देशामध्ये. आणि म्हणून तर सर्व देशाला मात्र कोणती उपमा देऊ की ना, पण आपण आपल्या भारत देशाला मात्र माता म्हणून संबोधतो. यापेक्षा सर्वश्रेष्ठ काय असू शकते? आणि याच भारत देशामध्ये अनेक संत झालेत, महंत झालेत.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. जहाँ हरि बालक एक मोहन है, हरि राधा हरि एक बाला, राधा हरि एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा. तो भारत देश आपला आहे, आपला माझा म्हणतो आपण, कारण ही आपलेपणाची जाणीव प्रत्येकांना आहे. असं कधी कोणाकडून ऐकलं का तुमचा भारत देश? नाही. प्रत्येक जण म्हणतो कोणाचा? माझा म्हणतात की नाही? ही आपुलकी, आपलेपणा या देशाप्रती असलाच पाहिजे. आणि याच देशाचे एक आपण सुजाण नागरिक आहोत, तर या देशाला देखील आपलं देणं लाभतंय. या मातृभूमीसाठी आपलं देखील कर्तव्य आहे, त्या कर्तव्याचं मात्र पालन केलं पाहिजे. आणि ते कर्तव्याचं पालन करण्याकरिता आपल्याकडे काल आलेले कर्तव्यदक्ष दोन पोलीस कॉन्स्टेबल. का? कारण भारत मातेच्या रक्षणासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा. आणि म्हणून त्या सेवेमध्ये मात्र अनेक महापुरुषांनी आपलं संपूर्ण उभं आयुष्य खर्ची घातलं तो, आणि ते मात्र सर्व ज्ञान या भरताला होतं.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, मेरा सब कुछ तू, तेरा सब कुछ मैं. आ ओ, हरि करो अपना करेंगे, हरि करो अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है।
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है।
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है।
ऐ वतन
तुझ पे दिल
कुर्बान है।
हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है, जान भी देंगे. कोणासाठी? ए वतन तेरे लिए. असं म्हणत मात्र कित्येक महापुरुषांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं या मातृभूमीसाठी. आणि म्हणून सांगेल, अरे तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नाले में क्या रखा है? और इश्क करना है तो वतन से करो.
इन बेवफा में क्या रखा है? कारण तरुण मुलं लागलेत नको त्या नादी. देशाच्या रक्षणासाठी आपलं कर्तव्य आहे, देशासाठी बलिदान द्यायचंय, ना की बाकी मोबाईल पाहत, इकडे तिकडे याच्या त्याच्या मागे फिरत, पिक्चर पाहत, हे करत आयुष्य खर्ची घालण्यासाठी आपल्याला सुंदर असा हा मनुष्य देह नाही मिळालाय.
वही खून मेरा वतन के लिए, वही खून.